आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे समुद्रात बुडून मुंबईतील एका तरुणाचा मृत्यू झालाय, तर दोघांना वाचवण्यात यश आलंय. रत्नागिरी तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या गणपतीपुळे येथील समुद्रात बुडून मुंबईतील तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. प्रफुल्ल दिनेश त्रिमुखी, वय वर्ष 26, राहणार मानखुर्द मुंबई असे त्याचे नाव आहे. तर भीमराज आगाळे वय वर्ष 24, राहणार कल्याण मुंबई आणि विवेक शेलार वय वर्ष 25, राहणार विद्याविहार मुंबई येथील या दोन तरुणांना वाचवण्यात स्थानिक वॉटर स्पोर्ट व्यावसायिक, जीवरक्षक, पोलीस आणि ग्रामस्थ यांना यश आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई येथून आदर्श धनगर राहणार गोवंडी मुंबई वय वर्ष 26, प्रफुल्ल त्रिमुखी राहणार मानखुर्द मुंबई वय वर्ष 26, सिद्धेश काजवे राहणार परेल लालबाग मुंबई वय वर्ष 25, भीमराज आगाळे राहणार कल्याण मुंबई वय वर्ष 24 आणि विवेक शेलार राहणार विद्याविहार मुंबई वय वर्ष 25 असे कॉलेजमध्ये मित्र असणारे 5 तरुण देवदर्शन आणि पर्यटनासाठी गणपतीपुळे येथे सकाळच्या सुमारास आले होते. हे 5 तरुण गणपतीपुळे येथे एका खाजगी लॉजमध्ये निवासासाठी उतरले होते. यावेळी या तरुणांनी दुपारनंतर समुद्रात आंघोळीसाठी जाण्याचं ठरवल्यानंतर ते आंघोळीसाठी समुद्रात उतरले होते. यावेळी सायंकाळी उशिरापर्यंत त्यांनी समुद्र स्नान करण्याचा प्रयत्न केला. त्यातील प्रफुल्ल त्रिमुखी, भीमराज आगाळे आणि विवेक शेलार या 3 तरुणांनी समुद्राच्या खोल पाण्यात जाण्याचा प्रयत्न केला असता ते बुडू लागले. यावेळी त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी आरडाओरडा केला असता समुद्र किनाऱ्यावर असलेल्या मोरया वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिक आणि जीवरक्षक यांनी समुद्रात उडी घेऊन या तिघा तरुणांना समुद्राच्या पाण्याबाहेर काढले. त्यानंतर तात्काळ गणपतीपुळे देवस्थानच्या रुग्णवाहिकेने त्यांना मालगुंडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. यावेळी तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तपासणी केली असता प्रफुल्ल त्रिमुखी हा मृत झाल्याचं घोषित केले. तर भीमराज आगाळे आणि विवेक शेलार यांच्यावर तातडीने उपचार करून त्यांना चांगल्या प्रकारे शुद्धीवर आणून अधिक उपचारासाठी रत्नागिरी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. तर मयत झालेल्या प्रफुल्ल त्रिमुखी याचे शवविच्छेदन करण्यासाठी खंडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात येणार असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता पवार आणि अमोल पनकुठे यांनी सांगितले. तसेच मयत झालेल्या प्रफुल्ल त्रिमुखी यांच्या कुटुंबियांना सदर घटनेबाबत कळवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेबाबत अधिक तपास जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय पाटील आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. रत्नागिरी जिल्हा पोलीस दल आणि गणपतीपुळे देवस्थान तर्फे पर्यटक आणि भाविकांनी समुद्रात जाऊ नये सतत जनजागृती सुरू केली आहे, परंतु त्याचा काहीही उपयोग होत नसल्याचं दिसून येत आहे.
संस्थान श्रीदेव गणपतीपुळे हार्दिक स्वागत करीत आहे. समुद्राच्या पाण्याचा अंदाज नसल्यामुळे कृपया समुद्र स्नानास जाऊ नका. जायचे असल्यास समुद्राच्या भरती ओहोटीबाबत पूर्ण माहिती घेऊनच स्नानास जा. समुद्र स्नानास जाताना आपले कपडे, मौल्यवान वस्तू यांची चोरी होणार नाही याची खबरदारी घ्या. लहान मुलांना समुद्रात जाऊ देऊ नका. पालकांनी त्याबाबत काळजी घ्या. स्त्रियांनी आपले दागिने व मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात.
गणपतीपुळे हे प्रसिद्ध धार्मिक स्थळ असले तरी या ठिकाणी पर्यटकही समुद्रामध्ये पोहण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत असतात आणि दुर्दैवाने त्यांना मोह आवरता येत नसल्याने ते समुद्रात पोहण्यासाठी जातात आणि त्यांना आपला प्राण गमवावा लागतो. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी सर्व समुद्र किनाऱ्यावरील पर्यटन स्थळावर कडक पोलीस बंदोबस्त ठेवून नागरिकांना सावधगिरीचा इशारा दिला आहे. परंतु तरीही भाविक आणि पर्यटन मात्र अशा जनजागृतीला न जुमानता समुद्रामध्ये पोहण्यासाठी जातात आणि त्यामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागतो असं दिसून आलंय.
बरोबर नाही समुद्र तो. इथल्या इथे बाहेर लांबच जाणार. काय डोकं पिडायची वेळ.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.